मनोज जरांगेंनी आज उपोषण मागं घेत आपल्या भविष्यातल्या भूमिकेचे स्पष्ट संकेत दिले. मराठा आरक्षणाच्या पूर्ततेसाठी तेरा ऑगस्टची मुदत देताना आगामी विधानसभा निवडणुकीचं अप्रत्यक्षपणे रणशिंगही फुंकलं. पहिल्यांदाच भाजपला जाहीरपणे आव्हान देत मनोज जरांगेंनी सरकार पाडण्याचा इशारा दिला. दुसरीकडे एका जुन्या प्रकरणामध्ये जरांगेंविरोधात अजामीनपात्र वॉरंटही बजावण्यात आलंय. थोडक्यात जरांगे विरुद्ध भाजप असा भविष्यातला संघर्ष हळूहळू स्पष्ट होऊ लागलाय.
आपण ठराविक मतदारसंघात पन्नास बी दिले ना, अख्खी मुंबई बेजार करते ना भाऊ, पन्नास जण आपले शेअर.
त्यांचं मानसिक संतुलन पण ढासळतंय.
मी भेट नाही, मी उद्या जेलला जाणार आहे आणि जायला तयार आहे.
पुन्हा त्यांचा वॉरंट निघाला, त्याच्याशी आमचा कोणाचाही संबंध नाही आहे.
मनोज जरांगे पाटलांनी सरकारला तेरा ऑगस्टची डेडलाईन देत आपलं उपोषण स्थगित केलंय. मात्र सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी न केल्यास राजकारणात उतरण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. विधानसभेला किमान चाळीस ते पन्नास आमदार निवडून आणण्याचं टार्गेट जरांगेंनी ठेवलंय.
समाज समाजाला ते द्यायनात म्हणून नाविलाजानं आपल्याला राजकारणाकडे जायची वेळ आहे. ते नाही दिल्यावर काय करावं मग? तिकडं जावं लागेल ना, देणारा बना लागेल. आणि आपले फक्त तीस चाळीस पन्नासच जाऊ द्या बरं का, ठराविक ठराविक का होईना. हे नसले ऐकत तर ते जर एका मतदारसंघात वीस वीस चाळीस चाळीस जण जर उभा राहणार असले तर यांना राहू द्या असंच उभा. आपण ठराविक मतदारसंघात पन्नास बी दिले ना, अख्खी मुंबई बेजार करते ना भाऊ, पन्नास जण आपले शेअर.
मराठा समाजाला वेठीस धरून मराठा समाजाच्या भावनांवर स्वार होऊन महाविकास आघाडीची आणि काही जणांची त्यांनी सुपारी घेतलेली आहे, हे यावरून अत्यंत स्पष्ट होतं. आणि त्यांचा आता खेळ संपायला आलाय, आटपायला लागलाय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण ढासळतंय.
मराठा समाजाला ओबीसींमधून आरक्षण द्या या मागणीसाठी जरांगे पाटील ठाम आहेत. त्यामुळे आरक्षण न मिळाल्यास आमदार पाडण्याचा निर्धार त्यांनी केलाय. त्या दृष्टीनं आपण तयारी सुरू केल्याचंही जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय.
आता नाही दिल्यावर तर मी नाही गप्प बसत. मी उद्या सकाळपासूनच सुरू केलं. सकाळपासून कशाचं डॉक्टरांनी सलाईन खोचली की मी सुरू केले, पाडापाडी कोण कोणाला पाडायचं. हा, मी बंद नाही करत आता. पण तुम्ही म्हणलातच ना मीडियातून काल शंभूराजे साहेब म्हणले ना, बरोबर का हो? हेच यांनीच प्रश्न विचारला होता मला. हे त्यांना म्हणा बाबा एक महिन्याचं देतं जाऊ दे, मीडिया मिळतो लांबून गोटी गोटी खेळू आपण काय करता मग?
मनोजदादा पाडूनच टाकायचं आहे तर तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारच उभे करा, आम्ही पाहूनच घेतो की तुम्ही कसे पाडून टाकता.
कारण ही भाषा योग्य नाही.
दरम्यान एका नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी पुणे न्यायालयाकडून मनोज जरांगेंविरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. या प्रकरणात न्यायालयानं जरांगे पाटील यांना दोनदा समन्सही बजावलं होतं. मात्र आंदोलनामुळे ते न्यायालयात हजर झाले नव्हते. त्यामुळे न्यायालयानं जरांगे पाटील यांच्यासह अन्य दोन आरोपींविरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावलंय. त्यावरून जरांगे पाटलांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavisांकडे बोट दाखवलंय. दोन हजार तेरामध्ये शंभूराजे नाटकाचे सहा प्रयोग आयोजित करण्यात आले. प्रत्येक प्रयोगाला पाच लाख याप्रमाणे तीस लाख रुपये देण्याचं आयोजकांनी कबूल केलं. परंतु या प्रयोगाचे पूर्ण पैसे धनंजय घोरपडेंना देण्यात आले नव्हते. नाट्यनिर्मात्याचे पैसे न दिल्याप्रकरणी जरांगे यांच्यासह दोघांविरोधात पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
तो मला याच्यात आत टाकणार. आत कोणचे कैदी आहेत त्यांच्या हातानं मला आत सुद्धा मारायची, अशी रात्रीची आलेली माहिती मारायची. मी भेट नाही, मी उद्या जेलला जाणार आहे आणि जायला तयार आहे. devendra fadnavisला म्हणा तोही किती आग आहे ना, तोही आग गार करीन तर फक्त मनोज जरांगेच. ओ बादर devendra fadnavis तो मला आणखीन ओळखीलच नाही, तोही आग फक्त मीच इजू शकतो, गार करू शकतो.
आता मनोज जरांगेंची जी केस आहे ही दोन हजार तेराची केस. यापूर्वी देखील त्या केसमध्ये त्यांचा नॉन बेलेबल वॉरंट निघाला, तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला. कुठल्याही क्रिमिनल केसमध्ये जर तुम्ही तारखेवर हजर राहिला नाहीत तर त्या ठिकाणी नॉन बेलेबल वॉरंट निघतो. तो नॉन बेलेबल वॉरंट तुम्ही तारखेवर हजर राहिला की तो रद्द होतो. तशाच प्रकारे मागच्या काळातही त्यांचा असा वॉरंट निघाला, तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला. आता पुन्हा ते तारखेवर गेले नाहीत, त्यामुळे पुन्हा त्यांचा वॉरंट निघालाय. त्याच्याशी आमचा कोणाचाही संबंध नाही आहे.
आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना जरांगे पाटील आणि भाजपा आमदार प्रवीण दरेकरांमध्ये शाब्दिक युद्ध पेटलंय. जरांगे आणि दरेकर एकमेकांवर खालच्या पातळीची टीका करतायत.
परवा तर ते मला टीका करताना असंही म्हणाले की काय बिन नथ घातलेला नाचा असंच काहीतरी बोलले ना. तर माझा एक मित्र बोलला, तुम्ही बोला असं की गणपत पाटील त्याने दाढी मिशी काढली तर गणपत पाटील त्यांचा काय साम्य आहे का बघा. हे बोललो बाबा मी असं बोलणार नाही, कारण महाराष्ट्राची ती संस्कृती नाहीये.
मावशे ते उवक सुरू असताना म्हणत असतं बघा ते पुढचं, मावशे ये ना ग पटकून. तसं त्याचं नावाशिवाय पर्याय नाही राहिला भाजप सरकारला. आता मावशीला मध्ये घ्यावं लागतं. कोणाला उत्तर देताना मावशीच असते की नसते बा, बळच हा म्हणू नका यार, मुरक्या मुरक्या हसू नका तुम्ही लोक. खरं खरं सांगा, कोणाला उत्तर देतात तीच मावशी असती.
जून महिन्यात राज्य सरकारनं मनोज जरांगेंकडे दोन महिन्याची मुदत मागितली होती. मनोज जरांगे यांनी सरकारला आधी तेरा जुलैपर्यंत एक महिन्याचा अवधी दिला. मात्र सरकारनं मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली न काढल्यामुळे मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसले होते. मात्र सहकाऱ्यांनी बळजबरीनं सलाईन लावल्यानं जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता सरकार तेरा ऑगस्टपर्यंत काय तोडगा काढणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. सचिन जिरेसह गौरव साळी, pudhari news, Jalna.